नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. ज्येष्ठ नगरसेविका दक्षिण नागपुरातील नीता ठाकरे यांची नागपूरचे महापौर म्हणून निवड निश्चित झाली आहे. काल त्यांनी महापौर पदाच्या निवडणुकीसाठी नामांकन अर्ज दाखल केला आहे. त्यांच्यासोबत उपमहापौर पदासाठी लीला हातीबेड यांनी भाजपसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. हातीबेड यांचं नाव ऐनवेळी पुढे आलेलं दिसत आहे. महापौर पदाची निवडणूक येत्या 6 फेब्रुवारी रोजी आहे. 6 फेब्रुवारी रोजी सुरेश भट सभागृहात भरणाऱ्या पहिल्या विशेष सभेत ही निवड होईल. आता या म्हणजे भाजपने यावेळेला जे लोक निवडले आहेत, पदाधिकारी निवडले आहेत, त्यामुळे स्पष्ट दिसतं आहे की नागपूर महापालिकेत महिला राज येत आहे. आता स्थायी समिती नागपूरच्या महापौर म्हणून शिवानी दानी यांचं नाव सुरुवातीला अग्रस्थानी होतं, परंतु नंतर ते मागे पडलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीत नीता ठाकरे यांना पसंती देण्यात आली. शिवानी दानी यांना बहुतेक स्थायी समितीचं अध्यक्षपद दिलं जाऊ शकते, पण शेवटी हा भाजप आहे आणि धक्कातंत्रासाठी भाजप प्रसिद्ध आहे. त्यामुळे ऐन वेळेवर स्थायी समितीसाठी दुसरंही नाव येऊ शकते. पण सध्या चर्चा आहे ती शिवानी दानी यांच्या नावाची. म्हणजे आता नीता ठाकरे या ज्येष्ठ नगरसेविका आहेत. त्या 4 वेळा निवडून आले आहेत. म्हणजे त्या शहराच्या 55व्या महापौर आहेत, 55व्या, 55, आणि 8व्या महिला महापौर आहेत. 8व्या महिला महापौर नीता ठाकरे या MA B.Ed आहेत आणि गृहिणी आहेत. यापूर्वी त्या 2002, 2007 आणि 2012मध्ये नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या. मात्र गेल्या निवडणुकीत म्हणजे 2017मध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला होता. आता पक्षाने त्यांच्या कामाची दखल घेत त्यांना यावेळेला पसंती दिली आहे. यावेळी नीता ठाकरे प्रभाग 28मधून निवडून आले आहेत. भाजपच्या त्या पदाधिकारी आहेत. पदाधिकारी या नात्याने विविध जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळल्या आहेत. महिला आयोगाच्या त्या सदस्यही होत्या. त्यांच्या उमेदवारीसाठी दक्षिण नागपूरचे आमदार मोहन मते यांनी आग्रह धरला होता. यावेळचा महापौर दक्षिण नागपुरातूनच द्या, यासाठी मोहन मते आग्रही होते आणि त्यांच्या मताची दखल घेण्यात आली. त्या हिशोबाने नीता ठाकरे यांच्या नावावर निवडणुकीत 6 फेब्रुवारी रोजी शिक्कामोर्तब होईल, कारण भाजपचं बहुमत आहे महापालिकेत, त्यामुळे भाजपला काही प्रॉब्लेम नाही. आता महापौर, उपमहापौर महिला आहेत, स्थायी समिती म्हणून शिवानी दाणी येत आहेत, त्यामुळे एकूणच महापालिकेत महिला राज यावेळा दिसणार आहे. आता महापौर पद हे सव्वा सव्वा वर्षाचं करायचं सुरू आहे. भाजपचे 102 नगरसेवक निवडून आले आहेत. या सर्वांना सामावून घेण्यासाठी महापौरपद यावेळेला सव्वा सव्वा वर्षाचं राहील. मागील सत्ता काळात सुद्धा भाजपने हा प्रयोग केला होता. आता नीता ठाकरेच का? शिवानी दानींचं नाव मागे कसं पडलं, का पडलं, याच्या मागे बरंच बरंच राजकारण झालं आहे. ओबीसींना चुचकारण्यासाठी भाजपने ही खेळी खेळल्याचं बोललं जात आहे. एकूणच महापालिकेत महिला राज येत आहे, त्याचं आपण स्वागत करूया. नमस्कार.